नमस्कार मित्रांनो, तर आपलं चालू आहे कसोट्या हे प्रकरण आणि कसोट्या या प्रकरणामध्ये आपण या अगोदर बघितले आहे दोन भाग. आज आपण बघत आहोत तिसरा भाग. तिसऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत राहिलेल्या ज्या कसोट्या आहेत त्या कसोट्या आपण या ठिकाणी बघणार आहोत. मग आपल्या कोणकोणत्या कसोट्या झाल्या पहिल्या भागांमध्ये? 2ची झाली, 3ची झाली, त्यानंतर तुमची 4ची झाली, त्यानंतर तुमची 5ची झाली, त्यानंतर तुमची 6ची झाली, 8ची झाली, 9ची झाली. आता आपण 9ची बाकी आहे, तर आज पाहूया आपण कसोट्या. कसोट्यांमध्ये आपण या ठिकाणी ज्या आपल्या चालू आहेत कसोट्या, कोणती कसोटी चालू आहे? 9ची कसोटी. 9ची कसोटी. मग आता 9ची कसोटी काय असते? तर 9ची कसोटी तुम्हाला काय सांगत असते की जेव्हा दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला जर 9ने पूर्ण भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येस 9ने निशेष भाग जातो, तेव्हा त्या ठिकाणी 9ची कसोटी लागू होते. म्हणजे बघा, संख्येतील अंकांच्या बेरजेला नऊने निशेष भाग, नऊने निशेष भाग जात असेल तेव्हा त्या संपूर्ण संख्येस 9ने भाग जातो. मग आता या ठिकाणी 9ची साधी सिंपल अशी एक कसोटी आहे की जेव्हा तुम्हाला दिलेले अंक जे असतील, संख्या जी असेल त्या संख्येतील अंकांची पहिले बेरीज करायची. जसे आपण 3च्या कसोटीमध्ये बघितलं होतं बघा, कशाच्या कसोटीमध्ये? 3च्या कसोटीमध्ये आपण बघितलं होतं की ज्यावेळेस 3च्या कसोटीमध्ये सर्व दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज 3च्या पटीत असेल तेव्हा त्याला 3 न भाग जायचा. तसंच या ठिकाणी दिलेल्या संख्या ज्या असतील त्या संख्येला जर समजा 9ने पूर्ण भाग जात असेल संख्येतील अंकांना तर त्या संपूर्ण संख्येस 9ने भाग जातो. उदाहरण बघूयात बघा, या ठिकाणी उदाहरण बघूयात बघा. या ठिकाणी घेतो बघा 7, या ठिकाणी घेतो मी 8, त्यानंतर या ठिकाणी घेतो 3 आणि या ठिकाणी घेतो 9. आता बघा या ठिकाणी तुम्हाला या ज्या संख्या दिल्या आहेत या संख्येतील अंकांना आपल्याला बघायचं आहे की 9ने भाग जाईल का तर त्यांच्या बेरजेला. मग 8 आणि 7 किती झाले? 7 2 14, 14 आणि 1 15, 15 आणि 3 किती झाले? 15 आणि 3 झाले 18, 18 आणि 9 किती झाले तुमचे? 18 आणि 9 झाले तुमचे 27. म्हणजेच या दिलेल्या जे संख्या आहे या संख्येतील अंकांच्या बेरजेला 9ने भाग जातो, कारण 9च्या पाड्यामध्ये 27 येतात, 9 1 9, 9 2 18, 9 3 27. म्हणजेच या अंकांच्या बेरजेला 7ने भाग जातो, सॉरी 9ने भाग जातो, म्हणून या संख्येसुद्धा 9ने भाग जाणार म्हणजे जाणार. नसन कळत तर बघा या ठिकाणी देऊन बघा. 9 9 81 तर घेणार नाही आपण, ते मोठे होतील. 9 8 72, किती उरले? 6 उरले. त्यानंतर 9 सक 54, 9 7 63, 3चा भाग, 9 7 63, 7चा भाग गेला. त्यानंतर या ठिकाणी 9 1 9, म्हणजेच या संख्येला पूर्ण भाग जातो आहे कशाने? 9ने. म्हणून या संपूर्ण संख्येचा भाग गेला, म्हणजे 9ची कसोटी या ठिकाणी आपल्याला लागू होईल. त्यानंतर बघूयात बघा या ठिकाणी समजा मी या ठिकाणी घेतलं, काय घेतलं बघा, 9 9 2 5 2. बघा आता या ठिकाणी 99,252 घेतली, 5 अंकी संख्या घेतली. मग काय करणार? तेच करणार. 9 आणि 9 किती झाले तुमचे? 18. 18 आणि 2 किती झाले? 20. 20 आणि 5 किती झाले? 25. 25 2 किती झाले? 27. बरोबर. किंवा सर तुम्ही 27च घेऊ लागले, पाठीमागची संख्येमध्ये 27 बेज होते, मोठी घेऊ आपण. पुन्हा या ठिकाणी समजा इथं घेतो आणखीन 9 घेतो इथं. चला 6 अंकी संख्या घेतली आपण. आता सुद्धा या ठिकाणी या दिलेल्या हे जे आहेत संख्या, या संख्येतील अंकांना 9ने भाग जातो, मग या संपूर्ण संख्येस 9ने भाग जाईल. सरळ बघा 9 1 9, 9 1 9. त्यानंतर बघा 2 घेतले खाली, 2ला भाग जाणार नाही, पुन्हा 5 घेतले, मग किती झाले या ठिकाणी 9 9 त्रिक 9 2 18, किती उरले? 7 उरले. मग वरून घेतले 2, 9 8 72 आणि 9 1 9. तर अशा रीतीने या दिलेल्या संख्येसही 9ने भाग जातो आहे, म्हणजे या ठिकाणी 9ची कसोटी लागू होते. म्हणजे साधं सिंपल सोपं असं आहे की फक्त या दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज करायची आणि ती 9च्या पटीमध्ये येत असेल तर संपूर्ण संख्येस 9ने भाग जाणार म्हणजे जाणार. ही होती या ठिकाणी 9ची कसोटी. प्रश्न कसे विचारतात आपल्या सगळ्यांना माहित आहे. तुम्हाला असं म्हणतील परीक्षेमध्ये काय म्हणतील बघा, या ठिकाणी घेतील तुम्हाला 9, या ठिकाणी घेतील तुम्हाला 8 आणि या ठिकाणी तुम्हाला काय करतील मध्यभागी करतील, तुम्हाला या ठिकाणी अशी मोकळी जागा देतील आणि तुम्हाला म्हणतील येथे कोणता अंक घ्यावा म्हणजे या 3 अंकी तयार होणाऱ्या संख्येस 9ने भाग जाईल. मग आता आपल्याला या ठिकाणी काय लक्षात घ्यायचं आहे, या ठिकाणी तुम्हाला पर्याय देतो बघा मी. नंबर 1ला समजा या ठिकाणी घेतो मी 9 घेतो, ठीक आहे. या ठिकाणी घेतो नंबर 2ला मी 5 घेतो, 3 नंबरला घेतो या ठिकाणी 1 आणि 4 नंबरला घेतो या ठिकाणी 0. मग आता बघा या ठिकाणी हे 9 आहे, हे 8 आहे, 9 आणि 8ची बेस किती, 8 2 16 आणि 1 17. आपल्याला 9च्या पाड्यामध्ये येणारी संख्या पाहिजेत, 9च्या पाड्यामध्ये येणारी संख्या आपल्याला 18 येते बघा, नंतर जवळची संख्या कोणती 18. मग 18ला किती कमी आहे, 1 कमी आहे, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी घ्यावं लागेल 1 हा घ्यावा लागेल, तेव्हा 918ला 9ने भाग जाईल. तर अशा रीतीने प्रश्न विचारलेले असतात. ही झाली आपली या ठिकाणी 9ची कसोटी. आता आपण बघूयात पुढची साधी सिंपल सोपी अशी 10ची कसोटी. या ठिकाणी आपण 10ची कसोटी बघूयात. 10च्या कसोटीमध्ये काहीच नाही. काय बघा, संख्येच्या एकक स्थानी, संख्येच्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल तर दिलेल्या संख्येस 10ने निःशेष भाग जातो, निःशेष भाग जातो, निःशेष भाग जातो. संपलं या ठिकाणी. फक्त आणि फक्त तुम्हाला एकक स्थानी शून्य असेल तर तेव्हा डोळे झाकून कोणत्याही संख्येस तुम्हाला 10ने भाग जाणार म्हणजे जाणार. जसं मी या ठिकाणी घेतलं 870, तर 870ला 10ने भाग जाईल का? तर एकक स्थानी कोणता अंक या ठिकाणी शून्य आहे आणि शून्य असेल 10ने भाग जाईल. दही आठ 80, 7 उरले, दही साते 70, म्हणजेच या ठिकाणी किती भाग जाईल? 87 भाग जाईल. जसं या ठिकाणी घेतलं आपण 4 3 2 1 0, आता एवढी मोठी संख्या घेतली तरी सुद्धा या ठिकाणी या संख्येस 10ने भाग जाणार म्हणजे जाणार. का बरं जाणार? तर एकक स्थानी तुम्हाला दिसतो या ठिकाणी शून्य आणि शून्य एकक स्थानी आला म्हणजे 10ने भाग त्याला जात असतो. जसं या ठिकाणी बघा, द्यायचं म्हणून देऊन बघा, दही पाचे 50, किती उरले? 4 उरले, किती झाले? 43 झाले. त्यानंतर दही चोक 40, 4चा भाग गेला, किती उरले? 3 उरले. दही त्रिक 30, किती उरले? 2 उरले. दही दोन्ही 20, किती उरला? 1 उरला. 10 1 10. तर अशा रीतीने या ठिकाणी तुम्हाला 10ने भाग जातं. म्हणजे साधं सिंपल सोपा, एकक स्थानी शून्य दिसला दिसला म्हणजे दिलेल्या संख्येत 10ने भाग जाणार म्हणजे जाणार, हे लक्षात घ्यायचं. तर ही असती आपली या ठिकाणी 10ची कसोटी. आता बघूयात आपण पुढची जी महत्वाची कसोटी आहे ती म्हणजे आहे 11ची कसोटी. या ठिकाणी 11ची कसोटी आपण बघूयात. 11ची कसोटी अतिशय महत्वाची अशी आहे आणि थोडीशी वेगळी अशी आहे. बघा काय बघा, समजा या ठिकाणी जर आपल्याला 11ची कसोटी जर बघायची म्हटलं तर आपल्याला एक लक्षात ठेवण्याची गोष्ट अशी आहे की तुम्हाला ज्या संख्या दिलेल्या असतील, काय दिलेल्या असतील, ज्या संख्या तुम्हाला दिलेल्या असतील त्या संख्यांचे तुम्हाला समस्थानचे अंक आणि विषमस्थानचे अंक यांची तुम्हाला काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे. आणि त्यातला फरक तुम्हाला एकतर 11 किंवा 0, 11च्या पटीमध्ये किंवा 0 येत असेल तर त्या दिलेल्या संपूर्ण संख्येत 11ने भाग जातो म्हणजे जातो. थोडक्यात बघूयात आपण काय नियम आहे. तर बघा, संख्येतील संख्येतील अंकांच्या समस्थानचे अंक व विषमस्थानचे अंक यातील फरक हा 11च्या पटीत, हा 11च्या पटीत, 11च्या पटीत असेल किंवा फरक हा शून्य असेल, शून्य असेल तर दिलेल्या संख्येस 11ने निःशेष भाग जातो, निःशेष भाग जातो, निःशेष भाग जातो. बघा मित्रांनो, मग आता या ठिकाणी 11ची कसोटी अशी आहे की एकक स्थान ज्या दिलेल्या तुम्हाला संख्या असतील त्या संख्येतील समस्थानाचे अंक आणि विषम स्थानाचे अंक यातील फरक हा 11च्या पटीत असेल किंवा शून्य येत असेल तर त्या दिलेल्या संपूर्ण संख्येस 11ने भाग जाईल म्हणजे जाईल. मग बघा या ठिकाणी आपण उदाहरण बघूयात. 2 1 1 2 3 3. मग आता या ठिकाणी बघा, समजा आपण हा 2 आहे, हा आपण समजावे असं पकडू, हा विषम स्थानचा अंक आहे. कोणत्या स्थानचा अंक आहे? विषम स्थानचा. मग 1 आड 1 करायचं, पुन्हा हा 1 हा 1, कारण की बघा 1 2 3 4 5 6, मग 1 3 5 हे विषम स्थान असतात. मग विषम स्थानचे जे अंक दिले ते मग संख्येमधले त्यांची बेरीज करायची आणि समस्थानचे जे अंक आहे त्यांची पण काय करायची, बेरीज करायची आणि त्यातला फरक करायचा. मग बघा या ठिकाणी आपण घेणार 2 प्लस इथं 1 प्लस इथं 3, ठीक आहे. आणि वजाबाकीमध्ये घेऊ आपण आता 2 4 आणि 6 जे अंक ते घेऊ, 1 प्लस 2 प्लस 3 आणि आता याची करा वजाबाकी, हे झाले 6 मायनस हे झाले 6, 6तून 6 गेले किती उरले, 0 उरले. मग आपला नियम सांगतोय आपल्याला की दिलेल्या संख्येच्या काय बघा, दिलेल्या संख्येच्या एक समस्थानच्या आणि विषमस्थानच्या अंकातील बेरजेचा फरक 0 असेल किंवा 11च्या पटीत असेल तर त्या संपूर्ण संख्येचा 11ने भाग जातो. मग या ठिकाणी फरक 0 येतोय म्हणजे या दिलेल्या संख्येचा 11ने भाग जाईल म्हणजे जाईल. बरं नसन जात तर आपण या ठिकाणी प्रत्यक्ष बघून देऊ आपण. बघा याला देऊ आपण 11ने भाग. आता बघा या ठिकाणी 11 दोन्ही 22 घ्यायला या ठिकाणी संख्या आहे 21 आहे बघा. मग आपण काय करू, 11 1 11 घेऊ. ठीक आहे, एकचा भाग गेला. आता 11 1 11 म्हणलं तर किती उरले, 10 उरले. 10 उरले म्हणजे झाले तुमचे 101. मग आता 11 9 99, 11 9 99. मग आता 101 मधून 99 गेले किती उरले, 2 उरले. मग या ठिकाणी होतील तुमचे 2. मग आता 11 या दोन्ही 22, 2चा भाग गेला. आता मात्र बरेच हुशार विद्यार्थी काय करतात बघा, इथं काय करतात 11 3 33 असं करतील आणि उत्तर सांगतील 1923. पण हे चुकलं. का बरं चुकलं? <clears throat> या ठिकाणी आपला भाग पूर्ण झाला होता. ठीक आहे, आता या ठिकाणी फक्त आपण एकच अंक खाली घेऊ शकतो 3, पण या 11 3 भाग जाणार नाही, मग आपला शून्याचा भाग देऊन घ्यावा लागतो आणि मग पुन्हा वरून 3 घ्यावं लागतात. मग आता होतील 11 3 33, हे आपले या ठिकाणी उत्तर येईल मित्रांनो. तर अशा रीतीनं हा नियम आहे. आणखी एक उदाहरण घेऊ बघा आता आपण. आता घेऊ या ठिकाणी समजा 9, ठीक आहे, या ठिकाणी घेतो मी 7, इथे घेतो 9, ठीक आहे, आणि या ठिकाणी घेतो 1, 97 91, ठीक आहे, 97 91 घेतले. आता बघा हे तुमचं 1 2 3 4, मग आता 1 आणि 3 काय तुमचे विषम स्थानचे अंक आहेत. ठीक आहे, मग 9 आणि 9 किती झाले या ठिकाणी 18 झाली, मायनस. आता बघा या ठिकाणी हे 7 आणि हा तुमचा 1, हे 2 म्हणजेच समस्थानचे अंक आणि 4 म्हणजे काय समस्थानचा अंक. 7 आणि 1 किती झाले 8. आता मात्र 18 मधून 8 जाणार ना तर किती उरतील तुमचे 10 उरतील. पण 10 जे आता ते तुमचे काय 11च्या पटीमध्ये नाहीये, म्हणजे या दिलेल्या संख्येस तुम्हाला 11ने भाग जाणार नाही म्हणजे नाही. मग आपण काय करू, या ठिकाणी मी घेतो 0, किती घेतो 0 घेतो 0, मग जातो का बघूयात आपण आता. आता बघा या ठिकाणी आता 7 आणि 0 7 जाणार आहे, मग 18 मधून 7 गेले किती उरतात, 18 मधून 7 गेल्यावर 11 उरतात. आता मात्र 11च्या पटीमध्ये संख्या भेटते आपल्याला याच्यामध्ये फरकामध्ये, मग मात्र या संख्येला 100% 11ने भाग जाईल म्हणजे जाईल. तर अशा रीतीने मित्रांनो या ठिकाणी ही 11ची कसोटी असते. अशा रीतीने हा तुमचा या ठिकाणी 11चा नियम झाला. बाकीचे नियम असतात बघा, 12चा नियम दिलेला आहे तुम्हाला. 12चा नियम काय सांगतो, ज्या <clears throat> दिलेल्या संख्येस 3 आणि 4ने भाग जातो त्या संख्येस 12ने भाग जातो. 15ची कसोटी दिलेली आहे. 15ची कसोटी काय आहे, ज्या संख्येस 3ने आणि 5ने पूर्ण भाग जातो त्या संख्येस कशाने भाग जातो? 15ने भाग जातो. 18ची कसोटी दिलेली बघा तुम्हाला. 18ची कसोटी काय? ज्या संख्येला 9ने भाग जातो व 2ने भाग जातो त्या संपूर्ण संख्येस कशाने भाग जातो? तर 18ने भाग जातो. त्यानंतर तुम्हाला दिले 36ची कसोटी. 36ची कसोटी काय आहे? ज्या संख्येस 9ने भाग जातो व 4ने भाग जातो त्या संपूर्ण संख्येस कशाने भाग जातो? तर 36ने भाग जातो. नंतर आणखीन एक कसोटी दिली तुम्हाला 72ची कसोटी. 72ची कसोटी काय आहे? तर ज्या संख्येस 8ने व 9ने निशेष भाग जातो त्या संपूर्ण संख्येस 72ने भाग जातो. अशा काही कसोट्या आहे, पण शक्यतो आपला 11 पर्यंतच्या कसोट्या आपल्याला यायला पाहिजेत, म्हणून या ठिकाणी आपण 11 पर्यंत कसोट्या सगळ्या बघितल्या. या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.